प्रश्न पहिला, असा कोणता पक्षी आहे जो मागे सुद्धा उडू शकतो? ऑप्शन ए कावळा, बी गरुड, सी कबूतर, डी हमिंगबर्ड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी हमिंगबर्ड. हमिंगबर्ड हा एकमेव असा पक्षी आहे जो मागे सुद्धा उडतो. प्रश्न क्रमांक 2, मानवाच्या शरीरात सर्वात अधिक हाडे कुठे असतात? ऑप्शन ए कान, बी पाठीचा कणा, सी पाय, डी तोंड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी पाय. मित्रांनो, एकट्या पायात 26 हाडे असतात. प्रश्न क्रमांक 3, असा कोणता ग्रह आहे जो सर्वात वेगाने फिरतो? ऑप्शन ए बुध, बी पृथ्वी, सी गुरु, डी मंगळ. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गुरु. मित्रांनो, गुरुवर एक दिवस फक्त 10 तासांचाच असतो. प्रश्न क्रमांक 4, कधीही मध खराब होत नाही हे खरं आहे का? ऑप्शन ए चुकीचं, बी फक्त फ्रीजमध्ये राहू शकतं, सी फक्त 10 वर्षापर्यंत, डी खरं. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी खरं. मित्रांनो, वर्षानुवर्ष जुना मध अजूनही खाण्यायोग्य आढळलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, जेव्हा माणूस झोपतो तेव्हा मेंदू बंद होतो का? ऑप्शन ए हो, बी अर्धा बंद होतो, सी नाही, डी फक्त REM मध्ये. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी नाही. मित्रांनो, आपण झोपेत असताना मेंदू अजून जास्त सक्रिय असतो. प्रश्न क्रमांक 6, ऑक्टोपसला किती हृदय असतात? ऑप्शन ए 3, बी 2, सी 9, डी 6. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 3. जेव्हा तो पोहत असतो तेव्हा त्याचं एक हृदय थांबतं. प्रश्न क्रमांक 7, असा कोणता प्राणी आहे जो पाण्याशिवाय सर्वात जास्त दिवस जगू शकतो? ऑप्शन ए कांगारू रेट, बी ससा, सी गाढव, डी उंट. ह्याचे बरोबर उत्तर असेल option A kangaroo rat. Kangaroo rat पाणी न पिता महिनोन महिने जगण्याची क्षमता ठेवतो. प्रश्न क्रमांक 8, पृथ्वीवर असे कोणते स्थान आहे जिथे सर्वात जास्त विजा पडतात? Option A Bharat, B Venezuela, C Africa, D Japan.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी व्हेनेझुएला. येथील विजेची तीव्रता इतकी जास्त असते की ती 400 किलोमीटर अंतरावरूनही दिसू शकते. प्रश्न क्रमांक 9. पृथ्वीवर सर्वात जास्त वापरला जाणारा धातू कोणता आहे? ऑप्शन ए चांदी, बी सोने, सी तांबे, डी लोखंड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी लोखंड. आजच्या जगात लोखंडाशिवाय आधुनिक जीवन अशक्य आहे. प्रश्न क्रमांक 10. माणूस आपल्या जीवनात किती वेळा श्वास घेतो अंदाजे? ऑप्शन ए 20 कोटी, बी 60 कोटी, सी 40 कोटी, डी 30 कोटी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 60 कोटी. सरासरी माणूस आपल्या जीवनात 60 कोटी वेळा श्वास घेतो. प्रश्न क्रमांक 11. मानवी मेंदू सर्वात जास्त ऊर्जा कधी वापरतो? ऑप्शन ए वाचताना, बी चालताना, सी झोपेत, डी बोलताना. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी झोपेत. झोपेत मेंदू आठवणी साठवतो, माहिती प्रक्रिया करतो आणि भावना संतुलित करतो. त्यामुळे त्याची ऊर्जा वापर अनेकदा जागेपेक्षा जास्त असते. प्रश्न क्रमांक 12. या पृथ्वीवर सर्वात जास्त आवाज कोणता प्राणी करतो? ऑप्शन ए जिराफ, बी हत्ती, सी कोल्हा, डी निळा व्हेल. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी निळा व्हेल. निळ्या व्हेलचा आवाज 180 डेसिबलपेक्षा जास्त असू शकतो आणि तो शेकडो किलोमीटर दूरपर्यंत पाण्यात ऐकू येतो. हा पृथ्वीवरील कोणत्याही प्राण्याचा सर्वात मोठा आवाज मानला जातो. प्रश्न क्रमांक 13. पृथ्वीवर सर्वात जास्त ऑक्सिजन कोण देतो? ऑप्शन ए समुद्रातील प्लँक्टन, बी जंगल, सी झाडे, डी गवत. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए समुद्रातील प्लँक्टन. पृथ्वीवरील 50% ऑक्सिजन समुद्रातील सूक्ष्म जीव देतात. प्रश्न क्रमांक 14. मानव डोळे उघडे ठेवून शिंकू शकतो का? ऑप्शन ए कधीकधी, बी नाही, सी हो, डी अर्धवट. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी नाही. माणूस जेव्हा शिंकतो तेव्हा मेंदू आपोआप डोळे बंद करतो. प्रश्न क्रमांक 15. मानवी शरीरात स्वतःची वीज निर्माण करणारा अवयव कोणता आहे? ऑप्शन ए हृदय, बी आतडे, सी यकृत, डी मेंदू.
ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी मेंदू. मेंदू जवळजवळ 20 वॅट ऊर्जा तयार करतो. प्रश्न क्रमांक 16. मानवी शरीरात सर्वात वेगाने वाढणारा भाग कोणता आहे? ऑप्शन ए केस, बी दात, सी कान, डी त्वचा. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए केस. केस दररोज 0.3 ते 0.4 किलोमीटर वाढतात. प्रश्न क्रमांक 17. पाणी उकळल्यावर वाफ जास्त गरम होते की पाणी? ऑप्शन ए पाणी, बी वाफ, सी दोन्ही सारखे, डी फरक पडत नाही. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी वाफ. मित्रांनो, वाफेत जास्त ऊर्जा साठलेली असते. प्रश्न क्रमांक 18. मानवी शरीरात सर्वात जलद बरा होणारा भाग कोणता आहे? ऑप्शन ए त्वचा, बी हाड, सी कान, डी जीभ. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी जीभ. जिभेतील पेशी खूप वेगाने विकसित होतात. प्रश्न क्रमांक 19. असा कोणता ग्रह आहे जो उलट्या दिशेने फिरतो? Option A Shani, option B Neptune, option C शुक्र, ऑप्शन डी गुरु. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी शुक्र. शुक्रावर सूर्य पश्चिमेकडून उगवतो. प्रश्न क्रमांक 20. मानवी शरीरात सर्वात अधिक रक्त कुठे साठते? ऑप्शन ए पोटात, बी यकृतमध्ये, सी पायात, डी मेंदूमध्ये. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी यकृतमध्ये. यकृत हे शरीरातील रक्त साठवून ठेवणारे महत्त्वाचे अवयव आहे. शरीरातील सुमारे 10 ते 15% रक्त काही काळासाठी यकृतात साठवलेले असते आणि आवश्यकतेनुसार लगेच रक्ताभिसरणात सोडले जाते.